एक दिसते बारीक. हे बघा कशी गेली. याच्या नाही आहेत. हाईच या चिंबोऱ्यात का काय आहेत? काय असं पण हे बघा, दिसते बघा, टांगलाय डायरेक्ट. बंद बंद नको करू फोन. पक्यात का बघा इस. तर हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुढं बरेच दिवस झालं ब्लॉग नव्हता पडत, तर आज चालू ना मी जाले उठवला. शेवटपर्यंत बघत राहा, नो स्किप करता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चालू ना मी पवन आणि मी आहे. तर चला वरीन जाऊ, होडीत ना उठू, ते भेटतील ते तुम्हाला दाखवीनच. शेवटपर्यंत बघत राहा, नो स्किप करता. चला जाऊ. बसलेलो आहे फायनली होडीमध्ये. हे बघा, ही आई चिंबोरी ठेवायची आणि बांधू पण बांधायला मागं ढागा आहे वावरे जाल मासं पकडायचा, मासा नाही पकडत. तर जाऊ इथना फटीफटीत ना. तर चला पवनच्या सोबत राहा, ओढी ओढी चालवता चालवता. पहिली जाली आलेली आहे. हे बघा, मासं विसं बोलतात दळून दे, मासा नाही पकडायचं आपल्याला. ते बघा जाल दिसत असेल तुम्हाला. हे बघा जाळचा टोक दिसतंय. बघू पवन आता काय उचलतंय, असं उचलत. एकच आहे तर मस्त आहे हे काही, म्हणजे काढून घेते लगेच. बघा दिसत नाही तुम्हाला, मला पण दिसत नाही. इकडे वाटतं, कुठं गेली? मध्ये नाही. हे बघा चढली बघा, चढली बघा, चढली बघा. काहीच आता झालेली आहे, दुसरी झाली. आता पवन उठवा, असं अशी थांबवावं लागतंय. ती बघितलं असेल, ती पण व्ह्यूज पाहिली व्हिडिओ होती. असं बघितली तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. म्हणजे आहे वाटतं, सफेद सफेद दिसतंय, टांगे वाटतं. काय असं पण हे बघा दिसतंय बघा, टांगलाय डायरेक्ट. बंद बंद नको करू फोन. पक्यात का बघा गाईस, काम 25 झालाय गाईस. तीन तीन आहेत, तीन तीन. हे बघा ढांगे ढांगे बोलतात ना, ढांगे. हे बघा इथं नाही म्हणतो, बोलू व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता ते टाकत ट्रेमध्ये याच्यान एक दिसत असतं इथं. ही बघ पहिली झालेला, ही दुसरी झालेली एवढ्या. ते पण ढांगेच आहेत, कंपल्सरी ढांगे. हे बघ दिसत असेल तुम्हाला, तिन्ही पण ढांगे. पवन काढते निसत चिंबोऱ्या, म्हणजे नेताव झालाय तो पण ठेवत नाही. हे बघा अजून 13 झाले उठवचे, 13 का 9 का 12 उठवचे आता. बघू, 12च दोन झाले उठवल्या, 11 गाईस, सॉरी. हे बघ डांगे डांगे वाला पवन आणि या चमचा चिंबोऱ्या. गाईस तिसरी झाली आणि बघू तरी वंडा इथं बघू शकता मला घाला त्यांनी. बघा, दिसत नाही, बांधून घेते. वरी जात आहे ना, वारा आहे, वारा दिसते का नाही तुम्हाला समजत नाही. वारा म्हणतो वरी जात आहे.
भेटली एकदाशी. चिंबोरी आहेत वाटतं. काही उलटी उलटी वरते तो.
नाही, झाले ओके रे.
आहेत आहेत, दोन काही एक दिसते म्हणा. किती आहेत? तीन आहेत वाटतं, तीन का दोन आहेत. ते पण डांगे आणि कुर्ले वाटतं.
नाही नाही, ये खर्च नाही.
करपी नाही का गाईस? करपी नाही बोलतो. हे बघा, वरचीच आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, वरचीच करपी नाही काही दिसली. डांगे आहे सारी,
डांगे बी आहे खर्च.
करपी पण आहे. बघा, दिसत असेल तुम्हाला कलर कलरची. मग तर ब्लॉग करायला सुरुवात केली मी. बरेच दिवस येत नव्हतं ब्लॉग, काय करणार. हे बघा, हे बघा, करपी दिसते बघा. सोडू दिला, तिला नाही घेऊ शकत. हे बघा, सोडली. वाला चावल. हे बघा काय खाते बघा. नाही, चला, हे बघ, कंटूर चौथी झाली का बा? हा, चौथी झाली गाईस. तर बघू, फोन बांधतंय. एकच गाड बांध, पण आटा मारते गाईस. जाऊ दे चल. वारा आहे, लाटानं समजा वारा आहे तो. पारा एक आहे वाटतं, बाकीच्या पळाला तर एकच शिंगऱ्यावाले. एक आहे का दोन आहे?
पालाले.
कुर्ले गाईस. ही बघा, आली बघा कुर्ले.
पाडले बघ, पालाले बघ.
हे बघ, हे बघा, वल्ला असं पारताना नीट पाराला बसून, म्हणजे बसून नाही, खाली उतरून नीट टाकायला लागतं.
हे दाखव, खाली दाखव.
खालचा सपाट असला ना मग काहीच नाही. हे बघा, एक पलाले सेम येत ना, वाटते तुम्हाला येऊसं बोल, पण ताणतं ते झाले. हे बघ, चिटकली बघ, भरली. हे बघ, कुर्ली, कुर्ली भरलेली आहे. आता चुंबरे भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही ऑर्डर घेत नाही तसे. नाही पण ऑर्डर घेताना पण आता उधाण चालू आहे तवच पाऊस पडतंय, पावसाचं वातावरणच नाही, ऊन आलंय बघा. तुम्हाला समजा असेल ऊन कधी आलंय तुम्हाला, तोच ब्लॉग असेल तो. एक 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 मिनिटाचा होता, एक एक जालीचा. काय करणार. पाचवी पण थांबव, म्हणजे थोडा थांबव, लगेच उचल, लगेच चल. मला खाला मारतो तू, रशी घालून ठेवायची त्याच्यानं. वारण जाईन ना वरी, तिथं एक चालेल दिसत असेल तर या नाही, हे एक आहे वाटतं, बारीकशी आहे, मस्त आहे तरी. हे बघा, आली बघा.
जी सोडा लगत झाली. जाऊ समजा.
हे बघा, जाली दिसत असेल सफेद सफेद. तो नंतर झुमदा करून दाखवेनच मी. हे दिसते तो पुढे आहेत का बघू. बघ, पार्किंग सरळ घुसली तर तिथून जाईन. बारीक आहे पाहून सरतोय. आता मी बंद करते, कॅमेरा मॅन फोकस करो. सहावी काय सातवी झाली, सहावी ना, पण सहावी झाली. बघू काय ना, बारीक आहे, बारीक असतं मग सोडासारखी आहे बा. आता काय करू, बारीक आहे तर सोडा लागणारच आहे. याची खाली जे गुतले आले नाही, हे बघा, लय मोठे आहे, लय मोठे आहे बघ. माझी तर येते ते कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, कॅमेऱ्यामध्ये येते आई बघा.
असे कॅमेऱ्यामध्ये चालू बघते. कुठे गेली? ही बघा, ही बघा, ही बघा गाईस. पुढं पण असेल एक. ही बघा, सहावी का सातवी झाली. सहावी, सातवी, सातवी, सॉरी,
आठवी झाली.
सातवी. हे बघा, ढांग्याच आहे चांगलाच चांगला ढांगे बोलते ढांग्या. हे बघा, लाल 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 गुतलाय तो. तू ये खोल ना, ये खोल ना.
मोठी झाली मग.
गुतलाय तो म्हणजे ते झालेला झाल्या माहितीच असेल तुम्हाला. बरेच या व्हिडिओमध्ये बघितलंच नाही या झाल्या.
लय मोठं नाही.
हे बघा, खरंच लवकर खोल बन झाले तो वरता नशा.
खोल पटकन.
हे बघा, ते शिंगऱ्याजवळच कंप्लीट तार आली. हा, निघली निघली. गाईच, आलेली आहे आमची आठवी झाली. तर बघू, डायलॉग आवडत डायलॉग मारीन आधीमध्ये मारला तर बघू, डायलॉग जमला तर मारू. जन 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 एक आहे, एक एक येते. काय करणार? चिंबोरी चिंबोरी एक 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 झाली. येऊ दे तरी एवढे. बघा, ती बघ, तिथं पण आहे. हे दिसत असं तुम्हाला सफेद. ऐ सॉरी, बॅश बॅश उडवली. हे बघा, हे बघा, उलटी ठेवली तर ती उठवतो. चालेल. समोर नाही फाटले असेल का गाईस कुठेतरी? मला माहिती आहे फाटली तसं कुठेतरी. गलती नसेल तर करायला आहे बघ, पण कुठेतरी फाटली असेल. चिंबोरी अशी होणारच नाही, येणार नाही ते. गाईस, कोण कोण हाय व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हे झालेलं मला वाटतंय एक तर चिंबोरी दिसतंय म्हणा कंपल्सरी चिंबोरी. कसा बसलो बघा कसा. हे बघा, चिंबोऱ्या झाल्या. हे जे नाही दिसत नाही गाईस, दिसत नाही. काय माहिती आहेत का नाही. वडी वाकरी एक आहे ढांगे, एक शिंगरावाला बोलतोय गाईस, एक शिंगरावाला ढांगे.
बघ ते काही.
बघा वल बघा झालेला हा गाईस, वल बघा किती खाली बघा. चिंबोरी पालायला असेल गाईस, 100% तुम्ही चिंबोरी पालायला असेल ना.
लय चिंबडे पडले, लय चिंबडे पडले, लय चिंबडे पडले.
हा होय, फोन पण बोलतोय चिंबोरी पालायला.
एवढी झाली खाली बोललो.
एवढं मोठं मोठं भर बोलले हो. खाऊ का माहिती का ते पण असताना असताना डांगे. हे बघा, हे बघा, हे मोबाईल पण घुसला याच्यात ना. एवढं मोठं मोठं बोल पडलं. 11वी झाली. अजून दिसतंय, दिसतंय पण ना चिंबोरी दिसतंय.
दिसतंय, राग दिसतंय.
हे बघा, दिसतंय का? थोडे थोडं सफेद डांग्याने कुर्ल्याली बोलतोय.
दोन डांगे आणि एक कुर्ली आली वरती.
हे बघा, दिसतंय असं तुम्हाला. गेले बा आतमध्ये. किती आहेत, किती आहेत, किती आहेत पवन बाबा गाईच?
दोन डांगे आणि एक कुर्ली.
दोन, एक एक कुर्ली म्हणजे एक झांगाट आणि एक पंगाट. हे बघा, दोघं डांगे झकाट करतात झंगाट. कुर्ली गेली तिकडं, पवन तिकडं. हे वाला आता दिसते का? हे बघा, दिसत असं तुम्हाला. हे बघा, झंगाट झंगाट. खाली बघा कसा उघडा ठेवून ठेवलाय. हे खाली आला टुपून मारायचा शिंगरा.
पवन गेला जिटा म्हणजे काट आहेत. हे काट टॉसताना जाम डेंजर गाईस. हे झाले टोटल पण. हे बघा कशी चिटकली बघा चिंबोरी. हे गाईस, हे बघा असला मोठा आहे, मला वाटलं छोटंच आहे. ही 20 झाली ते गाईस. हे बघा झाली कसली गावली, दिसत असेल तुम्हाला. हे बघा तीन तीन परा डायरेक्ट खाली, एक परा नाही कुठली. हे बघा, सॉरी गाईस, थोडा थोडा कॅमेरा साईड साईडला करतोय. निघली आता, निघलते, निघायची चान्स आहे, निघली दाखवत आहे. हे बघा ट्रे भरून नेऊ तसा नाही होणार मला नाही माहीत, ट्रे भरून नेऊ का अर्धा नाही, काम 25 झालं तरी. हे बघा तुम्हाला बघते, असा घ्यायचा, असा घ्यायचा आणि असा करायचा, लगेच जाते खाली. गाईस परत झाली खाली. हे बघा एक दिसते बारीक, हे बघा अशी गेली, याच्या नाही गाईस. या चिंबोऱ्यात का काय आहेत? हे परली दिसत असेल काय, बारीक आहेत आणि दोन तीन मोठे आहेत. मस्त दाबाका आहेत, दाबाक. हे बघा, हे बघा दाबाक साईज बघा, साईज हे बघा साईज. हाताची एवढी साईज आहे गाईस.
पडले आले एक पडली बुलबुलीची.
ती झाली नाही याची मुलं बारीक परली पण गाईस. जाऊ दे चला. हे बघा झाली किती बँड झाली असेल बघा, झाली बघा किती बँड झाले. एवढं मोठं असेल तर बँड नाही होणार, काय होणार कधीच खालचं ते. हे बघ भरली भरली जाळी, भरला भरला अर्धा ट्रे भरला. पण लवकर झिटा घे गाईस, झिटा घ्या लागते. हे बघा चिंबोरी अशा वरती येतात, अशी करायचा, निघायचंच नाही. निघले निघले निघले. तर आता काहीच लगेच झिटा टाकून, पण तिकडे घे, तिकडे घे, झिटा टाकला घे, मी झिटा करते.
येऊ घे. तू तू घे बाय, बाकी येऊ घे.
काय
तुझे पाय जसं तू घे.
चला डोकची असं बोल ना मग.
नाही एक गोष्ट
काही जण ढांग्याला म्हणजे गप बस बोलून डायरेक्ट वरती चाललेला, म्हणजे ट्रेची वरती निघाला चाललेला, दम दिला जागेशी हलत नाही काहीच. करायला पाहिजे ते मोबाईल बंद केलं मी. हे जे नाही काय एक ढांगे आहे पण जाम जाग झालेली लावली आपण. हे बघा ढांग्या बोलते असं, याच्यापेक्षा थोडं मोठाच आहे तो वाटतं. बघू शकता. कोण कोण शेवटपर्यंत बघत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन नवीन अशाच व्हिडिओ भेटीन झाल्यांच्या. आणि काम 25 काढलाय आम्ही पवन आणि मिनी. त्याला बांधून घेऊ, बांधाने दाखवणार नाही आता मी बांधत बांधत जाईन. कॅमेरा कोण धरल मागं, कोण काय धराला कॅमेरा. हे बघा परला एकदाशी परला डांग्या. हे बघा, हे बघ यो डांग्या होता. येस यो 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 डोकची किती तो, हे डोकची खाला जरासं. यो बघ यो डांग्या होता, यो वरती शिंगर केलं ना तो. हे बघ चला अशी झाली ना बोनी.
आता पप्पाला कॉल केले, पप्पाला कॉल झाले का ते
हा काय हा विचारते तर आता पप्पाला कॉल करू किती त्या आपण टाकलं नाही झालं. ए बघ दम देते. ए गबस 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 गबस.
तुझ्या मशीन को पटकन शिंग तुझे दांगीने शिंगा धरलं तर आईच बोल.
बघा निघाला बघते आता मी बांधतोय, जाऊ दे खड्ड्यात.